नमस्कार, जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज आपण बागलान लखमापूर या भागातील दोन किल्ले पाहण्यासाठी आलेलो आहोत. माझ्यासोबत आज महेश टावरे, त्याचप्रमाणे राजू तडवी आहेत आणि मी स्वतः प्रकाश पाटील. सर्वप्रथम आम्ही मनमाड गाठून मनमाडवरून राजू तडवी यांच्या वाहनाने दूंधा या किल्ल्याकडे आलो. नाशिक जिल्ह्यातील बागलान भागामध्ये साल्हेर, सालोडा, मुल्हेर, डेरमाळ, पिसोळ यासारखे बरेच मोठे मोठे किल्ले आहेत. तसेच बिष्टा, करहा, दूंधा, अजमेरा यासारखे अपरिचित असलेले किल्ले आहेत. सटाणा तालुक्यापासून जाणाऱ्या दुंधेश्वर डोंगर रांगेवर या चार किल्ल्यांचा वापर चौकीचे किल्ले म्हणून केले गेले. खाजगी वाहनाने 2 दिवसामध्ये आपण करहा, बिष्टा, अजमेरा, दूंधा हे चारही किल्ले करता येतात. त्याचप्रमाणे देवळाणी गावातील जोगेश्वर मंदिर आपल्याला फार चांगल्यापैकी पाहता येईल. आम्ही आज दूंधा हा किल्ला प्रथम करण्याचा विचार केला. आज पहाटेच दूंधा किल्ल्याच्या पायथ्याशी आलो. दुंधेश्वर महाराजांच्या तपाने पावन झालेली ही भूमी आहे. येथील पायथ्याशीच दुंधेश्वर महाराजांचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये महाराजांची
छान आणि तेजस्वी मूर्ती आहे.
हा भाग मुख्य गावापासून जोडलेला नसून एखादा निर्जन आणि जंगलाच्या निसर्गरम्य अशा परिसरामध्ये आहे. या ठिकाणी वन्य प्राण्यांचा संचार नियमित असतो. त्याच्यामध्ये बिबटे तसेच तरस व अन्य काही
जंगलातील वन्य प्राणी आपल्याला पाहावयास मिळतात. या ठिकाणी मोरांची संख्या देखील भरपूर आहे.
आपण जर सकाळच्या वेळात किंवा संध्याकाळच्या वेळात जर आला तर या ठिकाणी मोरांचा मुक्त वावर आपल्याला पाहावयास मिळतो. येथील माहितीप्रमाणे जवळपास 100 ते 150 मोर या जंगलामध्ये आहेत.
या मंदिर परिसरामध्ये त्यांचा मुक्त वावर असतो.
पहाटेच आम्ही आरतीच्या सुमारास या मंदिरात दाखल झालो.
या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेऊन येथील निवासास असलेले महाराजांकडून आम्ही मंदिराबाबत तसेच किल्ल्याबाबत माहिती जाणून घेतली.
दूंधा किल्ल्याच्या पायथ्याशी दुंधेश्वर महाराजांचे देऊळ आहे. या देवळाच्या बाजूला पाण्याची विहीर आहे. देवळाच्या बाजूने गडावर जाणारी पाऊलवाट आहे. ही पाऊलवाट गर्द झाडीतून जाते. 10 मिनिटातच आपण दगडात खोदलेल्या पायऱ्यांपाशी येतो. या पायऱ्यांवरून गेल्यानंतर शिवमंदिरापाशी येतो. दोन भलीमोठे वृक्ष या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी छोटेसे शिवमंदिर आहे. मंदिराच्या बाजूला पाण्याचे कुंड आहे.
तसेच त्याच्या बाजूला तपश्चर्येसाठी एक जागा आहे.
दोन खोल्या असलेली छोटीशी वास्तू आहे.
मंदिराकडे तोंड करून आपण उभं राहिल्यास उजव्या बाजूला गडावर राहणाऱ्या रामदास महाराजांचे घर दिसते. घरावरून जाणारी पाऊल वाट पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांकडे जाते. पायवाटेने थोडे खालच्या अंगावर गेल्यानंतर कातळात खोदलेली दोन पाण्याची टाकी आपल्याला पाहावयास मिळते. येथील पाणी थंडगार व चवदार आहे, पण हे पाणी सध्या दूषित असल्यामुळे आपण जरा जपूनच
येथील पाणी पिण्यासाठी आपण वापरू नये.
किल्ल्याच्या अर्ध्या डोंगराला वळसा घालून गेल्यानंतर दगडात खोदलेले पाण्याचा आणखी एक टाके दिसते. ही दोनही टाकी भली मोठी आहेत. मंदिराकडे तोंड करून उभे राहिल्यानंतर डाव्या बाजूला जाणारी पायवाट ही 5 मिनिटातच आपल्याला दगडात खोदलेल्या पायऱ्यांपाशी घेऊन जाते. या पाण्याच्या टाकीला आंघोळीचे टाके असे म्हणतात. येथून पुढे जाणारा मार्ग नसल्यामुळे पुन्हा शिवमंदिरापाशी यावे लागते. या मंदिराच्या बाजून जाणारी वाट किल्ल्याच्या माथ्यावर जाते. येथून आजूबाजूचा प्रदेश हा दृष्टिक्षेपात येतो. मित्रांनो, या किल्ल्याकडे पोहोचण्यासाठी आपल्याला nashik जिल्ह्यातील सटाणा गावातून दूंधा या ठिकाणी यावे. सटाणा मालेगाव रस्त्यापासून 3 किलोमीटर अंतरावर सौंदाणे फाटा आहे. या फाट्यावरून अजमेर सौंदाणे तळवडे मार्गे दूंधा 20 किलोमीटरवर आहे. दूंधा गावाच्या पुढे 1 किलोमीटरवर दूंधेश्वर मंदिराला जाणारा कच्चा रस्ता आहे. येथूनच पुढे वाट किल्ल्याकडे जाते. आम्ही जाताना मनमाड स्टेशन गाठून मनमाडपासून श्री राजू तडवी यांच्या वाहनाने किल्ल्याकडे आलो, त्यामुळे आम्हाला ते सोपे पडले.
गडाच्या पायथ्याशी असलेल्या मंदिरामध्ये आपण निवासास राहू शकतो असे कळते.
येथील आजूबाजूला जेवणाची सोय नाही, त्यामुळे आपले जेवण आपणच करावे लागते. तर मित्रांनो, हा सुंदर आणि छान किल्ला पाहण्यासाठी आपण जरूर या किल्ल्याला भेट द्या. आपल्याला जर Maharashtraमध्ये मुक्त संचार करणारे मोर पाहायचे असतील तरी देखील आपण या किल्ल्याला जरूर भेट द्या. आपले गड किल्ले, आपल्या पवित्र वास्तू, ऐतिहासिक देवदेवालये, हिंदू देवता, त्याचप्रमाणे गड किल्ले यांच्या संरक्षणाची जबाबदारी आपण सर्वांवर आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अवहेलना किंवा खेदजनक कार्य घडू नये याची आपण कृपया दक्षता घेऊया. या ठिकाणी केरकचरा देखील आपण करू नये. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा.
हा व्हिडिओ केवळ आपल्याला गडकिल्ले माहिती असावे यासाठी बनवलेला आहे. यामध्ये त्रुटी चुका असतील तर त्याबद्दल क्षमस्व. यामध्ये दिलेली माहिती वेबसाईट त्याचप्रमाणे अन्य ब्लॉगद्वारे संकलित केलेली आहे. धन्यवाद.
हा कातळ टप्पा चढता यावा यासाठी काही ठिकाणी दोरखंड त्याचप्रमाणे साखळी बांधण्यात आलेली आहे. तसेच दगडामध्ये कोरलेल्या काही पायऱ्या आपल्याला पाहावयास मिळत आहे. येथून आपल्याला मंदिर परिसर तसेच आजूबाजूला असलेले निसर्गरम्य असं वातावरण सहज दिसत आहे.
हा मार्ग पुरातन असलेल्या शिवमंदिराकडे जात आहे आणि या ठिकाणी पुरातन शिवमंदिर आणि ध्यानधारणेसाठी वापरण्यात येणारे छोटे वास्तू दिसत आहे. या निसर्गरम्य परिसरात असलेले हे छोटेसे शिवमंदिर आपल्याला अगदी भारावून टाकतं आणि मंत्रमुग्ध करून टाकतं. या निसर्ग परिसरामध्ये मी आणि माझा देव, कुठेही गर्दी नाही, कुठेही गोंगाट नाही, कुठेही रांग लावावी लागत नाही. नीरव अशा शांततेमध्ये एकच नाव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस भला मोठा वृक्ष आहे. पुन्हा पुन्हा पाहत राहावं, बघतच राहावं आणि बघतच राहावं असं हे सुंदर मंदिर. साक्षात महादेवच या ठिकाणी अवतरलेले आहे. या खोलीमध्ये ध्यानधारणा केली जाते. येथे महाराजांचा फोटो ठेवण्यात आलेला आहे. ही जागा नामस्मरणासाठी वापरली जाते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ही आहे या ठिकाणची छोटीशी पाण्याची टाकी. या टाकीतील पाणी येथील मंदिरातील साफसफाईसाठी वापरले जाते. ही पाऊलवाट या गडावर असलेल्या मोठ्या टाक्यांकडे जाते. टाकी पाहावयास जाण्यासाठी आपल्याला जरा जपूनच उतरावे लागते. हा कातळ टप्पा थोडा सावकाशच आपल्याला सर करावा लागतो. या ठिकाणी भलं मोठं पाण्याचं टाकं आहे आणि यातील पाणी थोडंसं दूषितच आहे. यावर शेवाळ आणि अस्वच्छ असं पाणी आहे. येथून आपल्याला खाली असलेल्या दुंधेश्वर महाराजांचं मंदिर दिसत आहे. आल्या मार्गी आपल्याला परत जावे लागते आणि जिथून वाट सुरू होती तेथूनच टाक्यांपासून वर जाणारी वाट ही दुसऱ्या टाकीकडे जाते. या गडावर फारसा वावर नसल्यामुळे पायवाटे हा बुजलेले आहेत. त्यावर भरपूर गवत आहे, त्यामुळे वाटा अस्पष्टशा आहेत.
ही वाट आपल्याला दुसऱ्या टाकीपाशी घेऊन जाते. इथे देखील उतरणे थोडेसे कठीणच आहे, जरा सांभाळूनच उतरावे लागते. ह्या टाकीतील पाणी देखील दूषितच आहे. यावर शेवाळ भरपूर आहे, त्याप्रमाणे अस्वच्छ देखील आहे. पण ही टाकी भली मोठी आहे. कुठेतरी वाचल्याप्रमाणे या टाकीला भीमटाकी असे देखील म्हणतात. याच पायवाटेने पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न केला. कदाचित गडफेरी होईल असे वाटले, परंतु पुढच्या वाटा ह्या बुजलेल्या आहेत. त्या ठिकाणी भरपूर गवत आणि काटेरी झुडपं असल्यामुळे पुढे जाणे थोडे कठीण होते. म्हणून आम्ही बालेकिल्ल्याच्या झेंड्याच्या दिशेने पुढे पुढे जात राहिलो आणि आम्ही बालेकिल्ल्यापाशी पोहोचलो. या भागात आम्हाला अन्य कोणत्याही वास्तू सापडल्या नाही. प्रत्येक गड सर केल्याचा आनंद काही वेगळाच असतो. आजही आम्ही आनंदून गेलो होतो. भगव्या ध्वजाच्या छायेखाली होतो. याचा आशीर्वाद, महाराजांचा आशीर्वाद असाच कायम असू दे असे मनामन सांगत होतो, ईश्वराला सांगत होतो, भगवंताला प्रार्थना करीत होतो. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे श्रींची इच्छा.
झेंड्यापासून पुढे जाणारी वाट ही येथील खाली असलेल्या साधनेच्या घरांकडे जाते. याच घरांमध्ये पूजा अर्चा तसेच यज्ञयाग केले जाते. हाच रस्ता पुढे शिवमंदिराकडे जातो आणि तेथूनच गडावरून खाली उतरण्यासाठी मार्ग आहे. हे आहे या गडावरील बेलाचे झाड. या झाडावरती अनेक बेलाची फळे आपल्याला दिसत आहेत. आमचे मित्र महेश तावरे यांनी काही बेलाची फळे तसेच पूजेअर्चेसाठी बेलाची पाने घेतली आणि आम्ही गड उतारास सुरुवात केली. यापुढे आम्हाला jogeshwar मंदिर आणि त्यानंतर ajmera किल्ला पाहायचा होता, त्यामुळे थोडं घाईतच आम्ही गड उतरून आमच्या वाहनाकडे निघालो.
मित्रांनो, निसर्ग संपदेने नटलेल्या या दूंधा किल्ल्याला आपण अवश्य भेट द्या आणि येथील शिवमंदिराचं दर्शन घ्या. तसेच येथील दुंधेश्वर महाराजांचं मठात देखील आपण दर्शन घ्या.
आम्ही आता देवळाणे या गावातील जोगेश्वर मंदिराच्या दिशेने जात आहोत आणि हे मंदिर पाहिल्यानंतर येथूनच जवळ असलेल्या अजमेरा किल्ल्याकडे जाणार आहोत. या ठिकाणचं पहाडेश्वर मंदिर तसेच अजमेरा किल्ला आम्ही करणार आहोत. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम.